काय आता मला खाता का? जीव चाललाय काम करू करू माझा. इथं शेण उचल, हे कर, ती कर, आणि तुम्ही नुसतं नुसतं आळतून पण आता शेण उचलतो का काय तर जेवतो का रे?
काय करायला इथे तुम्ही?
मला काय लागा तुम्ही जगू द्या.
अहो तिथं माझे गुरं वरडायलेत किती वेळचे. हा म्हणजे खायच्या वेळेस आम्ही आठवतो होय तुम्हाला फक्त. त्या गुरांना चारा कोण घालणार, पाणी कोण घालणार?
अरे दिवसभर ती बरं करत होतो तुझं, लाईट गेली म्हणलं याचं शेणकूर करावं, मग तुझ्या गुराचं खायचं बघतो ना.
मग बाकीचे तिथं काम नाहीत का? लाईट गेली तर?
अरे हाय मग किती लागा माझा तरी किती जीव घेता आणि तुम्ही थोडंफार करा की.
हा म्हणजे तुम्हाला खायच्या वेळेस आम्ही आठवतो, खायच्या वेळेस लगे माझ्या बायकोला मानसी दे गिळायला, मानसी दे गिळायला, दे गिळायला.
नाही मी
खायच्या वेळेसच आम्ही आठवतो का तुम्हाला?
अरे पण आता जेवढं जमतंय तेवढं करू याला का मी मेल्यावर बी माझ्या मड्याकून काम करून घेताल का तुम्ही?
तिकडं अलीकडच्या रानात किती खांगरेच निघलंय, ते कोण काढायचं?
अरे काढतोय, जेवढं जमतंय तेवढं करतोय ना भाऊ मी.
तुमचे पूर्वज येणार का वरतून काढायला?
अरे मला काय आता काय तरुण राहिलो का मी? हम्म.
अहो काय झालं हो?
आता तुला सगळं सांगावं लागतं का प्रत्येक गोष्ट?
अहो मी 2-4 दिवस बघते म्हातारा नुसतं इथंच काम करते, आपल्या गुराकडे यायचं नावच नाही घेत बाई.
अरे दोघाचे करतोय का का असं करताय तुम्ही? एवढं करून सवरून जर माझ्या नावाने काय करतात नुसतं तडा करू
तुम्ही एक काम करा, तुम्ही इथंच राहा, इथंच खा आणि इथंच मरा आयुष्यभर. तिकडं आमचं तोंड बघू नका, आम्ही मेल्यावरच या तिकडं.
तर भाई
अहो यांचं कसं चाललंय माहितीये का, 2 टायमाची भाकर खायला आपल्याकडे येतात पण काम करायला आपलं नको नकोच करतेत, नुसतं इथल्याच गोटात बसतेत.
एवढं एवढं टाकतो नका या करू, मग ते बी आल्यावर परत ते तोंड टाकेल माझ्यावर.
आता कशाला उपकार करता तिथे येऊन?
नाही आमचं ते
जेवायच्या वेळेस आहे ना पहिले आमच्याकडे येतात ना, मग तसं कामाच्या वेळेस बी येत जा की.
अरे तुमच्या जनावराचं शिनकूर खायचं सगळं नियोजन करतो आणि मग जेवायला ना मला अगोदर नाही येणार जेवायला तुमची तर मी.
बरं बरं, काम करत नाही ना तुम्ही, तर जेव्हा काम करता ना तेव्हाच तुम्हाला गिळायला भेटन बस.
हो बाबा, हे एवढं टाकतो लगेच लगेच ते झालं काम करतो बस.
हा करा लवकर काम, उरका.
हो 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 करतोय बाई.
पण का हो? त्या सध्याने 3000 आणून दिले ना तुमच्याकडं?
अरे आता माझ्याकडे दिल्यावर मी घरात माझ्या खिशात कशाला ठेवील रे? या पुरीकडे दिले की तू सांगायचं ना ग बाई.
तू सांगितलं का नाही मला?
ते खर्च झाले माझ्याकडून पैसे जरा.
काय अरे एवढं बाप.
पण तुम्ही तर सांगायचं ना तिच्याकडे पैसे दिलेत का काय?
अरे आता तुझी मालकीन ती मी का माझ्याकडे आलं की ना ते
तुमचं काम नाही का सांगायचं? अहो पण पैसे कोणाकडे आलते? तुमच्याकडे आलते. मग तुमचं काम नाही का सांगायचं की बस सदाकडनं पैसे आले, मी तुझ्या बायकोकडे देऊन टाकले?
तुझं. अरे हो आता म्हातारपणी ध्यानात राहतं का काही? आलं की म्हणलं आपल्या कोण परत नाही लक्षात राहायचं, इथे तिथं ठेवून मग त्या लेकराकडे देऊन टाकले. म्हणलं बाई तुझ्या नवऱ्याला देऊन टाक आल्यावर. अजून काय करू?
मग तिथं या लवकर, ते गुरांचं करा आमच्या.
लगेच लगेच आलो बाबा, लगेच आलो, चला.
इथंच नका तर पडत बसू 24 तास.
उरका जरा, हात चालवा लवकर.
हो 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 हो
कवर गुळगुळ गुळगुळ करते.
तरी माझी बायको आहे म्हणून, नाही तर दुसरी असती तर कवाच तुम्हाला घेतलं बी नसतं घरात.
चल चल.
हा बस झालं माझं कौतुक, चला गपचूप.
तुझा नाही तर काय आता कोणाचं तिचं कौतुक करू काय? भाऊ जायचं माझ्या.
लयच तोंड चालायला लागलंय हो तुमचं एवढ्यात. हा काय झालं काय? चला गपचूप.
संगतीचा परिणाम असतो, संगतीचा.
हा तुमची संगतच काढते बाई, चला.
काय याच कर तुझं कर.
देवाने बी कुठं तोंड लपवलंय. काम नाही केलं तर खायला नाही मिळत.
चला ना पटापटा, काय पाया खालच्या मुंग्या मरत आहेत का नाही काय माहिती.
थोडंफार कमी झालं तर
म्हातारा एक काय करते काय माहिती.
ऐकून घ्यायचं.
अगं बाया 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 बाया, आता तर कहरच झालाय. आणि एवढं तोडलंय काय तुम्ही आताशी?
रात मग तू वाढणारच आहे ना आता, लागेल तेवढं तोडल्याशिवाय घरी नाही येणार बाबा मी.
घरी नाही येणार. बरं झालं, नशीब माझं एवढं तरी तोडलंय.
हा तोडतो ना आता, तोडतो जेवढं लागत आहे तेवढं
त्यांनी त्यांचं काम करायला गेले असतील.
ला.
मग आता कोणाचं करणार आहेत? त्यांचंच करणार ना. भाकरी खायच्या मला दोन दोन टायमाला आपल्याकडे यायचं.
अरे मग त्यांचं नाही केलं ते पण लय तडा तडा तोडीत काय करते मग, तिथं काय थोडं तिकडं काय करायचं.
सगळेच ताडा ताडा तोडते तुम्हाला.
अहो पण चला. ए बाई शांत बसती का जरा?
बोला बोला, तुम्हीच बोला.
तो काय करतो दिवसभर तिथं?
आता त्याचे तुझ्यासारखी त्याच्या बी माग काम, गेला इकडे गेला तिकडं, काय करणार. बायांना सवय नाही कामाची.
तोडा लवकर ते.
हो तोडतो भाऊ.
आणि ते हे केलंय का आबा?
शेणकूर केला का?
हा शेणकूर केलाय, पण जरी थोडंफार झालं असलं तर परत का साफ करतो मग.
शेणकूट करायचा नसतो, काढायचा असतो. निव्वळ शिकलेली हुकलेली,
हा ना, म्हणून तर शिकलेली तुमच्या घरात आणले तर असली कामं करायला.
त्याचा पश्चाताप बघतोय.
हा हा, स्वतः जणू काय लईन नका म्हणलं असतं.
मला तुझ्या तोंडात. ओ आबा किती वेळ लागणार आहे इथलं?
होई किती मायाळूपणा ग बाया.
लागेल ना आता, एवढं जनावर म्हणलं एवढी पात तर कडल न्यावंच लागेल. थोडस तोडलेलं घेऊन जातो का?
नाही, एक एक टाकून ये नंतर हळूहळू.
चालतं, एक ओझं नेऊ.
तुम्ही काय घेऊन त्यांना नाही घेऊन जायला जमणार, ती तुम्ही आणून टाका. संध्याकाळचं जेवायचं असेल चांगलं तर ती सगळं उरका पटापटा.
आणतो आणतो ते सगळं
तू येताना एक घेऊन ये.
मला सांगता काय,
अरे आता मोकळं चालले तर एखादं घेऊन ये म्हणतो ना तुला.
जास्त वळवळ करायची नाही, नाही तर मग माहितीच आहे तुम्हाला काय करावं लागते.
नको ते तिच्या अंगाला उतन फितन कुठं डोक्याला खुराक, परत दवाखाना भानगडीन करायचा. येतो बाबा मी.
हिला घरात आणूनच मला रुताय लागलंय.
हा ना, तुम्हाला मीच रुतत असते.
चालू एवढं तोडलं घेऊन येतो मी.
पटापटा तोडा मामा.
हो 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 तोडतो बा तोडतो.
एक एक कांड तोडायचं, मग ती व्हायचं, मग घरी यायचे.
अरे जपून काढावं लागतं बाबा.
हा
सकाळी आलतो एक साप गेला, मग आता थोडस जपायला नको ते.
सापच गेलाय काय, हत्ती थोडी गेलाय त्याच्यात.
अरे पण आता ते त्याला कळतं का आपल्या पुढं पाईप.
तुझं लक्ष कुठं असतं? साप जाऊपर्यंत तू काय करत होती?
हा बसते आता सगळ्या शेताला राखान मी. साप गेलाय का उंदीर, उंदीर गेलाय का?
रानात साप येतातच कस काय मग?
मी बसते ना नागिन होऊन इथं.
अरे बिगर चपलाचं तुम्ही हागाय सुद्धा जात नाही तर, आणि माझ्याकडून बिगर चपलाचे काम करून घेता. त्याच्यावर पाय पडल्यावर ते चावण का माझा हे करल, पाया पडन का ते साप?
मग जाऊ दे ना, एवढं काय होईल,
काय करावं तुम्हाला तरी.
दवाखान्यात येता येईल ना. तसे पोरांकडे लय पैसे झाले तर
साप चावले, साप चावल्यावर दवाखान्यात जाऊन माणूस नाही.
आई बापर उदळाचीच आहेत आम्हाला,
ते बी खरे. मग चला ना, जायचंय का नाही? हॉटेलला जायचं होतं आपल्याला. काय झालं आता? मामांना जीव घालायचं मला काय करायचं?
घरातच दिसेना.
मला एखादी भाकर ठेवत बाहेर काढून तुम्हाला जायचं असलं तर.
चला चला चला.
काय करावं, जन्मच कामासाठी झाला म्हणायचं आपला आणि काय. ह्याच झालं की त्याच, त्याच झालं की याच. अजून दोन कवळं नेऊन टाकावं लागते. एवढ्यात काही बागत काय
अरे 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 अरे, काय रे ही?
बापू.
काय
अरे बापू, आता वय राहिले काही काम करायचं? हा.
नाही राहिलं, पण आता नाही केलं खायला बी नाही कोण द्यायचं मग.
अरे नाही खायला द्यायचं म्हणजे हिला काय एवढं शेती होती तुझी. तुला मागच म्हणलं होतं चांगलं 2-1 एकर तुझ्या नावावर ठेवू.
हा मग सगळी म्हणले जोडीदार.
अरे भाऊ, काम करू करू म्हातारी सुद्धा मारली ना का बापूनी? हा.
गेले नाही गेले ना दवाखान्याला, म्हणलं 10 5 10 5 द्या, म्हातारीचं ऑपरेशन केलं तर वाचन म्हातारी. का वाचली पोरं ना काय आता ते ना आपल्या लेकरांचं आपण लोकाला सांगायचं. जगून काय व्हायचं म्हणले ते म्हातारीचं, नाही पैसे दिले गेली म्हातारी.
अरे पण असं कुठं असतं होय का? दोन दोन एवढाली पोरं मोठाली ती गावात बोंबलत हिंडत येत आणि तुला कामाला लावलंय खुशाल.
नाही काम करावं तर टायमाला अन्न नाही देत. सांगा आता काय काय केलं पाहिजे माणसानं.
आणि एकाच नाही ना, दोघांचेही काम करायचे.
तीच की.
ह्याचं उलसक जास्त काम झालं की बारक्याने तोंड टाकायचं, बारक्याची उलसं थोडं काम केलं की ते मोठ्याने यायचं, तडा तोडा तोडायचं, त्या बायाने तडा तडा तोडायचं. भाकर मागितली की अशी कुत्र्याला फेकल्यासारखी फेकायची.
अरे अरे, अरे, अरे.
पाणी इकडे कुठेतरी नळावर प्यायचं, तर जिथं हुसाचा एखादा खुला असेल, कुत्रं उठून गेलेलं पाणी पिलो मी कधी कधी त्या डबक्यात.
लयच अवघड आहे रे. अरे रे रे रे, लय लय रे बेकारी.
घरात पाणी जाऊन हातानं प्यायचं म्हणलं तर म्हणतात वास येतोय तुझा, घरात नको येऊ. असलं चाललंय बघ आता काय त्याची इच्छा.
बापू, पण एक सांगू का, हे सगळं आहे ना हाताने करून घेतलं बरं का.
अरे कधी वाटलं नाही स्वतःचे जन्म दिलेले पोरं एवढे हाल करते ना आपले म्हणून. बघायचो मी लोकांचं, पण मला वाटायचं माझे लेकर लय चांगले. हे लेवलला नाही मला कधी यायची बारी.
अरे शांत हो, शांत हो बापू. आता काय करणार आहे, विलाज आहे का आता? करावंच लागेल. तू म्हणतोय तसं. शांत हो.
आता काय होणार रडून तरी? हा?
अरे पायाला चप्पल नाही एखादी तुटकी मुटकी, ते साप गेला त्या दिवशी.
आता काय होणार रे?
परत काय करणार नाही, एक तर तिकडं साप चावून मरण, नाही तर उपाशी मरण, नाही तर कुठंतरी उपाशी.
जाऊ दे, जाऊ दे, शांत हो, शांत हो.
कसं हो?
काय आता काय काय पोराला सांगितलेलं बी समजायचं नाही.
हा
सांगितलं आपण तरी ते ऐकणार आहेत का?
सांगाय गेलो तुमच्या घरचं बघा, माझं आमचं नका बघू.
मग काय,
लोक तोंड टाकीत, लोक यायची बंद झाली घरी. आले कुणाला माया दया ते भाकर तुकडा आणून देते शेजारी पाजारी, ती कधी मध्ये खायचं नाही तर उपाशी झोपत होते.
लय रे लय अवघड आहे. काय लेकर.
म्हणजे खरा मालक झालाय कामगार मजूर आणि ती दोघं झाले मालक.
मजूर. मालक असलं झालं ना सगळं, उलटी दुनिया फिरली सगळं.
हा
जाऊ का अजून दोन वजे आणून टाकायची?
हा, बर बर बर. जर उचल उचल, घे घे.
नाही वजे नेऊन टाकले परत तोंड टाकी.
जा बाबा, आम्ही तरी काय करणार आता.
कुठं सांगत बसतं लोकांना, आता काही एक दिवसाच आहे का, रोजच करायचं.
सावकाश सावकाश सावकाश.
हो.
चला आणि तुम्ही बी लक्ष ठेवा.
चला. नाही बाबा, आता पोरांकडे लक्ष ठेवावं लागेल.
हा मग.
अरे हा म्हातारा चाललाय कुठं बरं? अय म्हाताऱ्या, कुठं चाललास?
अरे ते त्याच्या गुराला टाकीतो ना खायला उलसक.
त्यांच्या गुराला टाकताय खायला, आणि आमची गुरं काय उपाशीत मरणाचे सकाळपासून.
अरे पण हे त्याच्या वावरातलं तोडलं ना बाळ, मग त्याच्याच जनावराला टाकावं लागेल ना.
हे बघा, तो काय बघायला नाही आला तुम्ही कोणाच्या वावरात तोडलं आणि कोणाच्या नाही. गपचूप आमच्या आमच्या जनावराला टाकायचं, इकडे नाही जायची काही गरज नाही.
अरे नका रे माझे हाल करू. हाय अजून तोडलेलं आहे ते आणतो नंतर टाकतो इथं.
काही नाही, उपाशीत माझे जनावर, त्यांना टाका आधी, मग त्यांचं बघा.
अरे ऐक ऐक, नको ते परत शिव्या देत बसन ते बाबा, त्याची बायको जाऊ तो ते जनावर ओरडते तिकडं.
अहो तुम्हाला एका भाषेत सांगितलं कळत नाही का? शिवाय तर मी पण देईन, माझ्या तोंडात लय घाणघाण येऊ राहिले, पण मी स्वतः कंट्रोल करते लय.
ए बाई नको शिव्या देऊ, टाकीतो पण त्याला सांगू नको.
नाही सांगत मी, जा गपचूप, ज्या वाट्याला आलं त्याच वाट्याने जा.
हो त्याचं खायला आणलं. हो टाकतो बाई टाक.
आधी त्यांचं बघत गिळायला बरं आमच्याकडे येते, जा सरळ. आणि तिकडे टाकायची काही गरज नाहीये, तिकडे तुम्हाला गिळायला नाही भेटत, इथं मी खाऊ घालते तुम्हाला, पोचते मी. चाललं तिकडं. वैतागच वाढी बाया म्हाताऱ्याची, जेव्हापासून म्हातारी गेली ना तेव्हापासून डोक्यावर परिणामच झाला बाया म्हाताऱ्याच्या. काय करावं बाई, मरून दे.
स्वप्नील, भूक लागली जरा तुझ्या बायकोला म्हणा भाकर दे म्हाताऱ्याला.
काम झालं सगळं?
हो भाऊ, गुरांना खायला टाकलं, शेणकूर झाला, ते भरणं पण केलं.
त्या घास काढायचं होतं आणलं का ते?
हो
आणि युरिया टाकून?
हा सगळं केलं बा, पाणी थोडं.
ए कुशे,
काय हो झालं वरडायला?
म्हातारला पाणी दे.
पाणी देऊ? पाणी पिणी काहीच भेटणार नाही. तुम्हाला माहिती काय या म्हाताऱ्याने काय केलंय?
काय केलं?
काय केलंय म्हणजे आपल्या रानातलं गावात आणलंय आणि तिच्याकडे नेऊन टाकलंय तिच्या गुरांना. काय लाज वाटते का नाही म्हाताऱ्याला थोडीफार दी?
अरे इकडे बी टाकलं ना उलसक मुडूभर तिथं जनावराला ओरडत होती म्हणून टाक.
अहो पण त्याच्या दारात टाकायची काय गरज होती? त्याचा का जळालंय का सगळं?
अरे सक्का भाऊ बाहेर तुझा त्यो का लोकांच्या दारात नाही नेऊन टाकलं मी.
सखा भाऊ आहे ती काय दशीन देते का काय आम्हाला?
अहो ए 2 मिनिट,
वरडू नको, काय वरडू नको.
2 मिनिटं म्हणलंय तुला. त्याचं त्याला दिलंय ना सगळं वावर,
हो आता दिलं की मग आता मला.
मग माझ्या रानातलं त्याच्या दारात कशाला टाकायचं?
अरे ती पोरगी आडवी आली वाकडे तिकडे शिव्या द्यायला लागली म्हणून टाकलं उलसक त्याच्या जनावराला. मग आता बिघडलं कुठं?
सगळं त्याच्या जनावराला टाका आणि माझी द्या खटकाला.
अरे काय म्हणावं का लेकरांनो तुम्हाला, मला गुंठाभर कुठं चिमूटभर माती डोक्याला लावा ठेवली नाही, सगळं तुमच्या हवाले केलं आणि परत माझ्यावर तुम्ही.
मग काय उपकार केला काय? उपकार केला काय वर केला आम्हाला?
अरे मला भूक लागली, तहान लागली, पाणी द्यायना, खायला द्यायना, तर नुसतं माझ्यावर तुटून पडतात. लगा काय केलंय मी?
जावा तिकडं आमच्या दारात नका रडू, जा बरं तुम्ही जा जा.
अरे मला पाणी तरी दे थोडं.
नाही इथं काहीच भेटणार नाही तुम्हाला. म्हणजे त्यांच्या गुराला खायला टाकायचं, त्यांना सगळं करायचं आणि इथं आमची इथं भाकरी मागायचं का?
जावा तिला जाऊन मागा जावा.
अरे भाकर नको, पाणी दे ना थोडं, पाणी तर पाजला का मला.
नाही म्हणलं की नाही. आलं थेरड इथं लगेच नाटक करायला. नाटक तर कुठून शिकलेत काय माहिती.
आणि तू काय करत होतीस? तुझ्या समोर टाकलं ना?
माझ्यासमोर तर नाही टाकलं, नाही तर मग सांगितलं असतं काय ती.
अरे तिला नाही जन्म दिला पण तुला जन्म दिला का, तुला लहानाचा मोठा केला, शिकवलं, सगळा पैसा.
का उपकार केला का माझ्यावर?
जगाच्या आखरीतच केलं नाही का?
अरे पण माझ्या उपकार कर ना, मला उलस पाणी खायला देणार, अरे जगू द्याला का काही दिवस, का मारता रे मला?
जे अहो पण जे जग केलंय तेच तुम्ही केलंय माझ्यासाठी, जगा वेगळं काय केलंय?
तिथं कुत्रे मांजरं पण जगविते लेकराला.
काय म्हणावं तुम्हाला आलं का?
जावा त्या दारात, चला मागा जावा.
अरे दिला का दी, नको हे देवानी करू असं, दी मला लय भूक लागली दी यार.
ए जात
जाऊ दे बाई,
आज जा.
तुमचं का ना नुसतं येऊन जाऊन माझ्यावर येतं. म्हाताऱ्याला सांगता येत नाही का समजून? आज जा.
होत. ए उठ, जा तिकडे.
अरे काय मी असं पाप केलं रे तुमचं?
ए चल वाढ जेवायला.
काय माझ्या नशिबाला देवाने लेकरं घातली असतील. अरे बायको गेली तर मग मी पण कराय मेलो, कशाला ही दिवस बघायची वेळ आली असती माझ्यावर. कोणाला सांगायची स्वरांनी नाही राहिली, सांगाय गेलं तर म्हणते तू नाही शहाणा मोठा झाला, नको म्हणलं तरी पोरांना वाटून दिलं आणि आता याच्या त्याच्या दारात भीक मागवतो. कुठं जाता आणि कुणाला मागता? आता एकीने तर हक्कालय, येणे दिलं म्हणजे बरोबर आहे. लई भूक लागली, दिवसभर कामाने दमत आहे. घरात आहे का कुठे गेले हे बी लेकरू?
कोण आहे? उठसूट भिकाऱ्यांना काय माझंच घर दिसतं की काय? आलं भीक मागायला सकाळ सकाळ.
अगं मी तुझा सासरा आहे, भिकारी नाही बाई.
भिकाऱ्यापेक्षा कमी नाही तुम्ही, म्हणे सासरे.
भूक लागली अरे, तुझी कामं केली, त्यांची केली, उलची भाकर दे मला.
काय भाकर बिकर भेटत नसती, जा तिकडच गिळायला. आला इकडे उठसुट. दररोजच किरकिट आहे बाबा तुमची खरंच. काय हो, तुम्हाला कधी लाज वाटते का नाही हो? सारखंच काय मागायला खायला?
अरे त्यांच्या रानातला चारा उलसक तुला दिला तर लको तेवढं बोलली ती बाया, तडा तडा तोडला यार मला, आणि काय तुझं.
वा, नुसतं चारच दिला आमच्या गुरांना तर एवढं, आणि तुम्ही त्यांना फार एवढं मोठं घर बांधून दिलं, सगळं जिथलं तिथं केलं. आम्हाला तर असंच आहे, आम्ही असंच फुकटच राहतो, त्याचं काहीच नाही.
आता दोघासाठी घर बांधून दिलं तर बाई, तुमची भांडणं झाली दोघीचे, तुम्ही इकडे आला, त्यात माझी काय चुकी आहे? मी काय एकट्याला दिलं का बांधून? तुम्हाला दोघाला बांधून दिलं तर ते.
मी तुम्हाला म्हंटल होतं वाटण्या करा त्यावेळेस, पण तुम्ही काय आमचं ऐकलं नाही.
हा.
तुम्हाला तो लेक लय प्यारा आणि आम्ही नासके, एवढंच वाटतं ना तुम्हाला.
अरे पण तुम्ही दोघी जावा जावा चांगल्या राहत होत्या त्यावेळेस मला माहिती का उडं पुढं जाऊन तुमची भांडणं होतील.
आता कोणाच्या जावा जावांची भांडणं नाही होत, सगळ्यांचीच होते, पण तुमचं कर्तव्य होतं सगळ्यांना बरोबर वाटणी करून द्यायची, पण तुम्ही केलं का तसं नाही ना? मग शांत बसा आता, गपचूप तिकडच जा गिळायला.
एक काम कर, लय भूक लागली, उलशी भाकर आणि कालवण दे, मग आपला इथं बाहेर बसून खातोय.
काय कालवण बिलवण नाही, गपचूप निघायचं. जा तोवर आमच्याकडे मागा जातो. लाज वाटते का तुम्हाला? हा? उठसूट नुसतं येतात नुसतं.
अर्धी थोडीशी भाकर दे, काय मागितलं रे तुला?
नाही भेटणार, निघा.
भाकरच मागितली मी, मला बाकी काय नको दे यार.
निघतात का नाही गपगुणानी? निघा, नाही तर भीक मागा, एवढंच राहिलंय तुमच्या वस्तू.
अरे माझं पोरग असतं तर त्यांनी निदान थोडी तरी दिली असती यार.
हा बघितलं बघितलं, तुमच्या पोरांनी किती दिवे लावलेत. हा, त्यांना सगळं कमवून द्यायला बरं तुम्हाला जमतं, आणि आम्ही जेव्हा मागितलं तेव्हा आम्हाला नाही दिलं काही. हा, गिळायला बरं मागता येतं तेवढंच.
अरे काय लाग काय होतं नव्हतं तेवढं सगळं तुझ्या हवाले केलं, त्याच्या केलं.
निघा.
माझी ही म्हातारपणी तुम्ही धिंड काढली होय रे. हा, का काय माणसं आहे तुम्ही.
झाला बाई या म्हाताऱ्याचा ड्रामा सुरू. कसं काय जमतं हो तुम्हाला? काय पहिले काय नाटकाचे ग्लास घ्यायचे काय तुम्ही?
अरे, मग आता काय केलं पाहिजे? मी भीक मागितली पाहिजे लोकांच्या दारात, मला भीक द्या, भाकर द्या, कालवण द्या. अरे काय हाल मांडलेत माझे तुम्ही.
काय हाल मांडलेत माझे तुम्ही? हेच हालत तुमचे. जा निघा आता, नाहीतर मीच दरवाजा लावते बाई.
काय व्हायचं माझं आता? भाकर भेटना, आजारी पडलो तर दवाखान्यात तर माझ्या नशिबात कधीच नाही. देवाने दोन पोरं देण्याऐवजी अजून एखाद दोन पोरी दिल्या असत्या ना, बरं झालं असतं.
मामा,
दादा, काय तुझं हाल चालत का? काय झालं?
गावातून फोन आलता आम्हाला.
हा ना, शेजारी पाजारी फोन करेल. काय झालं नेमकं?
लई लेकरांनी हाल चालवली मला, अन्न द्यायना पाणी.
काय बाबा, माझ्या दादाचे लय हाल बाबा.
या मामा या, बघू.
अरे ही काय जन्माला घातल्या तो पोर. हा.
मला गावातून फोन आलो, आम्ही हाय असं काम सोडून आलोय.
हा ना, आम्ही काम धंदा सोडून असं हाय असं आलो तर.
शेजाऱ्या पाजाऱ्यांनी भाकर कालवण पाणी दिलं तर त्यांना तडा तडा तोड द्यायच्या बाया. आता कसं जगायचंच कसं सांग मी.
दिलं ना, तुम्हाला म्हणलं होतं मी त्यांच्या नाव नका करून देऊ, तुम्ही नाव केल्यामुळे घोटाळे झाले.
तर मला वाटलं का इतके बेईमान निघते माणसं.
चला मी बघत नाही त्यांच्याकडे बघत त्यांना घराच्या बाहेर काढते मी सगळ्यांना घराच्या बाहेर.
तुम्ही ना आता पस्तावा करायचा नाही, अजून पण वेळ गेलेला नाही.
हा म्हणलं होतं दादा तुम्ही नाव करू नका,
हो,
कुठे ते घरीत ना?
दादा ऐकलं नाही.
चला चला घरी.
चला हा चला,
लय रे लय हाल केलं.
पाहुणे नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार पाहुणे, बरं झालं
हळूहळू घ्या.
चला बरं झालं तुम्ही आले.
तुम्ही आले.
हा तुमचाच फोन आलता ना?
हा आम्हीच फोन केला.
हा मी केलता फोन.
काय हे बापूंची लय हाल लावलेत ह्या दोघींनी, बरं
काय म्हणा
यांनी भाकर काल
जेवण अन्न पाणी नाही काहीच नाही.
पार माझ्या भावाला पार कसं केलंय.
यांनी
हा
दोघांची कामं करून घेते
मग काय
पार मरायला लागलंय माझा भाऊ.
दोघं बी.
आणि ह्यांच्या हवाले केलं की इष्ट कमवून ह्यांना दिली होय रांडा ह्यांना.
आम्ही त्या दिवशी थोडं
यांनी माझ्या हळ पोळ केलं भावाचं.
सांगाय गेल्या उलट सुलट बोलत आहेत त्यांना आता काय करायचं.
आम्ही सांगायला बी आम्हाला टांगायला जाते.
चला त्यांना बघू.
चला चला बघू, चला आपण बघू त्यांच्याकडे.
चला चला. नाही
अय स्वप्नील,
हो ना, काय सांगायचं.
चप्पल पण नाही.
काय केली
स्वप्न,
अरे चप्पल मागितली तर चप्पल सुद्धा द्यायना,
नाही पायात.
अय स्वप्न बाहेर ये.
काय सांगायचं. बिगर चप्पलचं काम करून घेते बघ
ए स्वप्नील,
कुणाला गोळा उठलाय ग?
ना.
काय नीट बोलता येत नाही? गोळ काय बोलता तुम्हाला आकली आहे का?
काय गोळा उठलाय? लाज वाटते का तुला? लाज होय का?
इथे या.
हा माझ्या भावाचा पार तू आम्ही माती केली.
हा इकडे. का ओळखीत नाही याला कोण आहे?
हा काय गोळा उठलाय का?
खाली ये, खाली खाली ये, खाली ये.
कुणाला गोळा उठलाय? आम्हालाच गोळा उठला. तुम्हाला काय हे करायचं तू काय होय बियाणं राखायचं काय तुमचं?
तू काय काय कळत का तुला?
अरे पण झालंय काय ते तरी सांग.
तुला लाज वाटते का? लाज बाप आहे तुझा बाप.
खाया प्यायला देतात ना? दात काय करतो?
अरे आत्या पण झालंय काय ते तरी सांग.
होय झालंय म्हणजे त्याला तुकडा द्या ना बापाला तुम्ही तुकडा
हसते.
चिमण्या तोंडाचे.
ए
आणि तू
चिमण्या
ए ए
कसला रे? तू कसलाय?
तोंडाचे. हा
अरे काय सांगत ऐकलं का?
आम्हाला आम्हाला हिस्सा पाहिजे, बाकीच नाही माहिती आता.
कसला हिस्सा?
कसला हिस्सा? चप्पल काढून इथं कसला हिस्सा?
कसला हिस्सा? त्यांनी आमच्या नावा करून दिला हिस्सा फिस्सा.
असं का?
आता माग आली का हिस्सा?
यांचा यांचा हिस्सा इथे ये, इथे ये.
लावणार हा
आईचा हिस्सा, आईचा हिस्सा.
काय लावायचं ते लावा.
निघायचं बाहेर.
हो पाहुणे, त्या बारक्या मामाला बी घ्या ना बोलून.
हा हा नाही त्याला बी आण बोलून, आण बोलून
ते बारक्याला घ्या ना.
थांबा त्याला फोन करतो मी.
त्याला बी आण. ह्यांच्याकडे बघायचं चांगलं. माझ्या भावाचं पार मात्र केलं यांनी. ह्या तुकडा देणार खायला का?
आद्या घरी ये रे इकडं.
अरे यांना मागतोयच काय मी, फक्त दोन टाइम जेवायला ते सुद्धा
कुठे तू? हे स्वप्नाच्या घरी ये, चल.
फक्त जेवाय मागतोय तुम्हाला काय इष्टक मागत आहे काय?
यांना देता ना.
बाय
काही घर बापाने बांधून दिलं नाही, आमच्या जीवावर बांधलंय.
कुणी बांधलंय कुणी. अरे मी माझे होते नव्हते
कोणच्या जेव्हा
आलाय
तेवढे सगळे पैसे माझे काढून घेतले.
काय बाई हा कालवा चालवलाय तिकडे काय कळालं मला हा कालवा?
काय रे काय आत्या कधी आली?
चाललंय काय कालवा चाललंय?
आत्या कधी आली? कशी आली?
आणि ह्यांच्यामुळे झालंय सगळं.
माझ्यामुळे काय झालं? तोंड वरती करून कसं काय म्हणू शकता तुम्ही?
ऐक ऐक, तुमच्या आई बापाला जर असं केलं आणि तुम्हाला जर खायलाच नाही दिलं, कोणा जेव खाता येते?
हा हा काय
तू काय आणले काही? तुम्ही आणले?
आली की बायको
तुमच्या बापाचं आहे का इथं? तुझ्या बापाचं आहे का इथं?
ओ माझ्या बापाला सारखं सारखं मध्ये नाही आणायचं.
माझ्या भावाचं ही भावाचं.
नुसतं साधं बोलायला तुला सहन व्हायना, यांना खायला नाही.
हा हा
अहो दोन टायमाचं देतो की आम्ही खायला, तर बस झालं
उपकारच करते तू दोन टायमाच देऊन.
चार चार भाकरी खाते तर म्हणा याला जेवाय नाही, मरायला लागले.
अरे सगळं सगळं व्यवस्थित अरे वय तर आहे रे काम करायचं.
हात कोणाच्या अंगावर ठेवतो? चल
घरातला विषय आहे ह्यो.
घर.
बाहेरच्या माणसांनी तोंड घालायची गरज काय आहे?
कोण बाहेरचे? बाहेरचं कोण आहे?
तुम्ही
बाहेरचं कोण आहे? कोण आहे बाहेरचं?
आमचं आम्ही दोघं भाऊ भाऊ.
त्याला टाक दादा, टाक एक चप्पल त्याला टाक बरं.
ए
त्याला तर हाणेन. तू काय केलंय का?
ह्याला बी हाण ना एक, ह्याला बी हाण, ह्याला बी हाण.
तुलाच हे करतात उगा तमाशा.
ओ आमची काही चुकी नाही, आताच सांगते.
अरे पण झालंय झालंय काय नेमकं काय?
एक काम करायचं, बापाचा एक हिस्सा,
काय
हा माझा एक हिस्सा.
आईचा एक हिस्सा, आणि तुम्हाला काय उरण ना मग तुम्ही राहायचं.
हा तुम्ही घ्यायचं मग उरल्याला घ्यायचं तुम्ही.
उरण म्हणजे
आधी आमचा हिस्सा आहे.
आधीच या.
आता हाय असं पोलीस स्टेशनला जाईन आणि स्टे टाकीन, बाकीचं माहित नाही.
हा
स्टेचा अर्थ कळला नसेल ना?
कळला का?
का कळला तुला?
अरे काय
शेताचं घे तू, घराच्या वाटणी नाही तुझ्या.
शेतात काय खाशील ढेकळ?
मी शेताची वाटणी म्हणतोय, घरात माझ्या जीवावर बांधलेलं आहे.
कोणाची जेव्हा आणलं त्यातच पीक केलं ना, का दुसरी कोण आणलंय का यांनी दिलंय?
तुम्ही.
पिकीला म्हणजे
काय
म्हणे माझ्या जीवावर बांधलंय.
माझ्या बापांनी पैसा दिलाय.
हा जस काय
कोणाच्या बापाने?
माझ्या बापाने.
माहेरून हे सगळंच घेऊन आली.
आम्ही काय कोण रस्त्यावर आम्हाला काय कळलंच नाही काय?
काय कळलंय तुम्हाला?
आई सांग याला, तुझ्या भाषेत सांगणार, मी चप्पलच काढीन यांना.
बापाने म्हणजे तुझ्या बापाने ही शेती तुझ्या बापाने घेतली काय? शेती दिली असेल तुमच्या बाबानी.
माझ्या
कोणाच्या जागेत बांधली तू?
म्हणजे जागेत कुणाचं बांधलंय तो?
अजून तू मला आकल येत नसेल ना, चल पाया पड. तू बी तू बी तू बघतो काय?
अरे मी काहीच नाही केलं.
हा हाल हाल लगेच, हाल हाल लगेच.
जमत नसेल तर लगेच स्टे टाक. तू तुला तर घरी
इथं नाही टमाटे
जर तुम्हाला हे जर होत नसेल ना,
चुंदरी
तुम्ही ना पाया पडत असेल तर ठीक, नाही तर पोलीस स्टेशनला सरळ सरळ नेतो यांच्या अत्याचार आहे.
लगेच निघायचं.
ए पड का बाई पाय ये बाजूला.
ए बघ खाली बघ.
आणि काम काय सांगायचं नाही, म्हाताऱ्याला बसून खाऊ घालायचं.
आणि आणि ऐका, नवरे फुगू नका अजून, पण अजून वेळ गेली नसल्या तर त्यांना बोलू द्या.
हा माझ्या बापाला पद्धतशीर खाया, भावाला पद्धतशीर खायला द्यायचं माझ्या.
हे येत नाही, हे फक्त तेवढ्या पुरतं गाया वाया करतील, माझे हेच हाल करतील.
हा
एक तर मला कुठतरी
एक काम करू ना, आपण चार हिस्से करू आणि तुम्हाला तुमचं पिकून खा.
हा
आणि तुमच्याकडे घेऊन जा.
आता
त्यांना जिकडे राहील ते त्यांच्यात त्यांच्या कुणी बी कामाला लावून करून घेते ते काम एवढ्या ताकद आहे त्यांच्यात.
आता चौथा हिस्सा कशाला?
त्यांनी अन्न
काय म्हणते, चार हिस्से होण्यापेक्षा ना आपण माफी मागू म्हाताऱ्याची. उगाच जे आहे ते बी जायचं हातातून.
पण ह्या म्हाताऱ्याला सांगायलाच कोणी सांगितलं होतं ह्यांना.
मग एक काम करू, आपणच माफी मागून घेऊ, म्हणजे सगळा विषयच मिटून जाईल ना.
पण परत ह्या म्हाताऱ्याला दाखवते माझा इंगा सगळे गेल्या.
हा हा ते सगळं जाऊन दे, माफी मागू.
यांना जमत नसेल ना तर घ्या पोलीस स्टेशनला घेतल्याशिवाय पर्याय नाही.
घ्या घ्या माफी मागा.
चला मी फोनच करतो.
ओ दादा बरोबर
अ पाहुणे
ए
कर फोन कर.
पाहुणे थांबा थांबा, तुम्ही गडबड नका करू.
पोलीस स्टेशन
आणि तुम्ही बी दोघं बर
मामांजी खरंच चुकलं
म्हणजे आमचं
काय
आमचं.
चुकलं, आम्ही परत असं कधीच काय करणार नाही.
खरंच नाही करणार हो
तुमचा आज
आम्ही तुम्हाला आमच्या बापासारखं जीव लावू.
खरंच. हा
तुमच्या भरोसाच नाही
तुला नाही जमत होय?
ए
राहिला बघा.
तुला नाही जमत?
जसं आम्ही आमच्या बापाला जीव लावतो तसंच
नाही, याला नाही काय जमत.
इकडे बघ.
तुम्हाला पण जीव लावतो आम्ही.
हा चुकलं आमचं, चुकलं.
खरंच चुकलं आमचं, माफ करा, ही चुकी पदरात घ्या.
हा
खरंच सांभाळणार आहेत का मला? नाही तर अनाथ आश्रमात नेऊन घाला, तुमची
नाही हो बाबा
नाही नाही,
चैन नसेल होत तर.
बाबा नाही, तसं नाही.
नाही हो, नाही नाही, खरंच नाही.
तुम्ही कुठं अनाथ आहेत का? तुम्हाला घरदार आहे ना, दोन मुलं
काय एवढं
तो वेळ आला तर मारून
आहेत.
हा
टाकेन तुम्हाला, मग अनाथ करीन तुम्हाला सगळ्यांनाच.
काय
दोन टायमाचं काय चार टायमाचं जेवायला देतो, काय काम करायची गरज नाही.
नसेल तर आपल्या घरी घेऊन जाऊ आणि दोन हिस्से घेऊ.
हा
नाही नाही, कशाला नको.
आपल्या घरी घेऊन जाऊ मामाला.
विषयाचा काय विषय नाही.
अरे तुम्हाला तुम्हालाच खायला नाही तुमच्या घरी.
करायचे लगेच.
एवढं मोठं घर काय नुसतं पुजायचंय का?
नाही तर काय.
हे आधी कळलं नव्हतं काय?
का आताच आम्ही सांगितलं कळलं.
तुला लय खायला
काही शेजारी पाजारी तू आम्हाला लोक आहेत सांगायला.
दुसऱ्याचं सांगतो ग खायला ही.
यांनी तुम्ही उलट सुलट बोलत होते हा शेजाऱ्या पाजाऱ्या.
आपल्या म्हणतो ह्याला खायला का? अहो पण ना कुठला लगेच कुठं यांच्यापाशी जायचं मग आम्हाला
अरे आम्हाला दिसतंय ते कशाला आमच्या पैसे आले, आम्हाला दिसतंय.
माणसाला भूक लागली ना, उपाशी माणसाला त्याच्या वेदना त्याची त्यालाच माहिती.
अगं अन्न घाला उलट म्हाताऱ्या माणसाला घातलेला आशीर्वाद लागत्यान.
पाणी देत नव्हते मला.
ही पाप कुठं फेडतान? हा तुमच्या त्यांच्यापेक्षा बेकारी हाल होत्यान.
जमतंय का तुम्हाला? का जाऊ बहिणी बरोबर?
चुकलं आधी नव्हतं कळत वय.
सांभाळतो आम्ही.
जाऊ दे आत्या, शांत हो.
एक काम आता ना दोन चार दिवस ऐका ना, 2-4 दिवस आपल्या घरी घ्या थोडं, ते त्यांच्या मनात शांतता आपण खायला घालू.
हा, आता इथून पुढं माझ्या भावाला नीट सांभाळायचं.
नाही नाही नाही, नाही, काय गरज नाही, आम्ही सांभाळतो. वाटलं तर तुम्ही 2-4 दिवस इथं थांबा, बघा आम्ही नीट सांभाळतो का नाही.
तू थांब आत्या इथे.
विश्वास विश्वास ठेवतोय.
हा.
तुम्ही ना कुणा कुणा फोन करायचा आम्हाला, कुणा कोण बी.
करायचं मला लगेच ह्याला फोन करायचा
जा चहा कर आम्हाला, चल.
हो, लगेच लगेच लगेच.
मी काय म्हणतो आत्या, आली ते 2-4 दिवस थांब.
जाऊया.
अरे थांबणारच नाही.
आय-
तेवढ्याच या दोघे सुधारतील.
हा, चला.
चला चला.
चला मामा, तुम्ही नेते तुम्हाला घरात. माझ्या भावाला.
हो येऊ शेजारी, तुम्ही बी या चहा प्यायला, आमचंच घर आहे.